बीड लोकसभेची निवडणूक ही कधीच विकासाच्या मुद्द्यावर झाली नाही. कायम जातीपातीची गणिते तर जुळण्यामध्ये इथले नेते व्यस्त राहिले. इथली निवडणूक ही कायम जातीपातीच्या मुद्द्यावर झाली. बीडमध्ये जातीचं कार्ड खेळल्याशिवाय इलेक्शन झालं असं जणू जाणवतच नाही. सध्या लोकसभा निवडणुकीचं जोरदार वारं बीडमध्ये वाहत आहे. महायुतीकडून पंकजाताई मुंडे तर राष्ट्रवादी शरदचंद्र गटाकडून इथं बजरंग सोनवणे आणि वंचित बहुजन आघाडीकडून अशोक हिंगे हे सध्या लोकसभेच्या रिंगणात आहेत. आणि दुसरीकडं जातीय समीकरणाची जुळवाजुळव देखील बीडमध्ये सुरू आहे. हे सगळं होत असताना एकीकडं महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासारखा मुद्दा चांगलाच पेट धरला, त्यातला सर्वाधिक परिणाम जाणवला तो बीडमध्येच. याच बीडमध्ये मराठा आरक्षणानं चांगलाच पेट घेतला. यामुळेच यावेळीची बीडची लोकसभा ही निर्णायक असणार आणि जोरदार याच्यामध्ये रंगणार हे सगळ्यांना माहीत होतं. आणि या सगळ्यांमध्ये पंकजाताई मुंडे आणि बजरंग सोनवणे हे दोघं मुख्यतः रिंगणात आहेत. आता यामध्ये बजरंग सोनवणे हे झाले मराठा तर पंकजाताई मुंडे ह्या झाल्या ओबीसी, असा नवीन वाद इथं उफाळलाय. त्यामुळे बजरंग सोनवणे हे निवडून येतील अशी चार कारणं आहेत जी आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यावर चर्चा करणार आहोत. ती कारणं कोणती, ते काय आहे, हे सगळं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहू. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. यामधलं नंबर एकचं कारण आहे मराठा आरक्षण. एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी आंदणवाडी सराटी या गावामध्ये मराठा आंदोलकावर लाठी हल्ला झाला आणि या लाठी हल्ल्यानंतर मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षण हा मुद्दा सगळ्या महाराष्ट्राच्या घराघरामध्ये पोहोचला आणि त्यानंतर या सगळ्या गोष्टीचा सर्वाधिक परिणाम जाणवला तो मराठवाड्यात आणि मराठवाड्यातल्या बीडमध्ये. बीड ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर जळत होतं आणि या यामध्ये नेत्याची घरं जाळणं, लोकांवर कारवाया करणं या सगळ्या गोष्टींमुळं मराठा समाज प्रचंडपणे भाजपावर नाराज झाला. या सगळ्या गोष्टीचं खापर फुटलं ते गृहमंत्री उपमुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांच्यावर आणि पर्यायानं देवेंद्र फडणवीस म्हणजेच भाजपवर इथला मराठा समाज प्रचंड प्रमाणात नाराज झाला आणि भाजपपासून दुरावला गेला. या सगळ्या गोष्टींमध्ये पंकजाताई मुंडे यांनी सुद्धा मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण न देता त्यांना वेगळं आरक्षण द्यावं अशी भूमिका घेतली. यामुळे मराठा समाज त्यांच्यावरही नाराज झाला. पंकजाताई मुंडे यांच्यावर पहिलाच मराठा समाज नाराज होता आणि यात लोकसभेची निवडणूक लागली, त्यांची उमेदवारी जाहीर झाली, गावागावामध्ये बैठकी सुरू झाल्या आणि अशाच एका कार्यक्रमात बोलत असताना त्यांनी नाव न घेता म्हणल्या की उपोषण करून काही आरक्षण मिळत नसतं. यावर पुन्हा एकदा मराठा समाज प्रचंडपणे त्यांच्यावर नाराज झाला आणि त्याची उत्तरं ते देऊ लागला. यात मनोज जरांगे पाटील यांनी तर स्पष्टपणे सांगून टाकलं की जे मराठा आरक्षणाला विरोध करतात त्यांना पाडा, म्हणजे त्यांचा अप्रत्यक्षरित्या हा संदेशच झाला. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनीही त्यांच्या टीकेला सडेतोड असं उत्तर दिलं. या सगळ्या गोष्टीमुळे पंकजाताई मुंडे यांच्यापासून इथली मराठा वोट बँक ही दूर दुरावली आणि त्यामुळं मराठा समाज यावेळी निवडणुकांमध्ये त्यांच्या विरोधात मतदान करणार असं बोललं जात आहे. बीडमध्ये अशी जोरदार चर्चा सुरू आहे.
पण या सगळ्या गोष्टींचा फायदा कोणाला होणार असेल तो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे बजरंग सोनवणे यांना, कारण बजरंग सोनवणे हे स्वतः मराठा आहेत आणि त्यांनी गावागावामध्ये बैठका घेऊन जाहीरपणे सांगितलं आहे की मराठा आरक्षण हा मुद्दा मी ठामपणे संसदेमध्ये मांडणार, त्याच्या समर्थनात ते आहेत. त्यामुळं बजरंग सोनवणे यांच्यासाठी ही वोट बँक हक्काची झाली आहे. आता दुसरी जर बाजू बघितली तर पंकजाताई मुंडे जेव्हा जेव्हा गावागावाने प्रचाराला जातात तेव्हा त्यांच्या कुठं गाड्या अडवल्या जातात, कुठं ताफा अडवला जातोय, तर दुसरीकडे बजरंग सोनवणे यांचं एक मराठा म्हणून मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जातंय. आपण जर बघितलं तर मराठा वोट बँक सध्या तरी बजरंग सोनवणे यांच्या पाठीशी ठामपणे उभी असताना सध्या दिसत आहे. असंच जर चित्र राहिलं तर बजरंग सोनवणे निवडून येतील असं इथल्या अनेक पत्रकारांचं देखील म्हणणं आहे. यानंतरचं दुसरं कारण आहे मुस्लिम आणि दलित वोट बँक भाजपपासून दुरावणं. भाजप सत्तेत आल्यापासून काय झालं असेल तर भाजपनं हिंदू आणि मुस्लिम असं ध्रुवीकरण वाढवलं असं अनेकांचं मत आहे. भाजपनं मुस्लिम समाजाला कायमच दाबण्याचा प्रयत्न केला असा आरोप देखील भाजपच्या कित्येक लोकप्रतिनिधींवर आहे. लोकप्रतिनिधींचं जर त्यांचं बघितलं तर खुलेआम ते जाती आणि धर्माच्या गोष्टी करताना दिसतात, त्यामुळं मुस्लिम समाज त्यांच्यापासून गेलाय. यामध्ये जर बघितलं या प्रकरणात जेव्हा भर पडली ती बिल्किस बानो प्रकरण आणि त्यानंतर एन आर सी आणि सी ए या कायद्यानंतर मुस्लिम समाजानं साऱ्या भारतभर मोदी सरकार यांच्या विरोधात मोर्चे काढले. या सगळ्या गोष्टीतून एक स्पष्ट झालं की मुस्लिम समाज हा भाजपापासून दुरावला, तो भाजपला कधीही मतदान करणार नाही आणि याच गोष्टीचा परिणाम बीडमध्ये होणार आहे, कारण की बीडमध्ये मुस्लिम वोट हे सुद्धा निर्णायक आहेत. त्यामुळं आपण जर बघितलं तर बीडमधले जे मुस्लिम वोट आहेत ते बजरंग सोनवणे यांच्याच पाठीशी उभे राहतील, कारण एम I am यांनीही आपला उमेदवार दिलेला नाही आहे, त्यामुळे याचा अप्रत्यक्षरित्या फायदा हा बजरंग सोनवणेला आहे. यामुळं पंकजाताई मुंडे आणखी अडचणी सापडतील. आता या सगळ्या गोष्टीत बौद्ध म्हणजे एस टी आणि एस सी समाज यांचेही मतं हे भाजपच्या पारड्यात जाणार नाहीत असं बोललं जातं, कारण की भाजप सत्तेत आल्यापासून कायम त्यांच्या अनेक लोकप्रतिनिधींनी संविधान बदलण्याची भाषा केली. यामध्ये खुद्द पंकजाताई मुंडे यांनी सुद्धा भर घातली आणि त्यांनी सुद्धा संविधान विरोधी असं स्टेटमेंट केलं. यामुळे इथला एस टी एस सी समाज प्रचंड प्रमाणात भाजपवर आणि पर्यायानं पंकजाताई मुंडे यांच्यावरही नाराज आहे. त्यामुळं हा ही वोट बँक सुद्धा भाजपच्या पाठीमागं म्हणजे पंकजाताईच्या पाठीमागं उभी नाही आणि ही वोट बँक ही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्याकडे जाईल. पण यामध्ये वंचितचे उमेदवार अशोक हिंगे सुद्धा आहेत, म्हणजे त्यांनाही वोट बँक जाईल, म्हणजे इथं ही एस टी एस सीची वोट बँक आहे ती डिवाइड होईल, पण त्यातल्या काही प्रमाणात हे मतदान बजरंग सोनवणे यांच्या पारड्यात जाईल आणि त्याकडून ही सुद्धा त्यांची एक जमेची बाजू झाली. यानंतर नंबर तीनचं कारण आहे खासदार प्रीतमताई मुंडे यांचं निष्क्रिय खासदाराच्या यादीत नाव येणं.
साल होतं दोन हजार चौदा, बीडमध्ये लोकसभेची पोटनिवडणूक निवडणूक लागली होती. यामध्ये गोपीनाथरावजी मुंडे यांची कन्या प्रीतम मुंडे या उभ्या होत्या आणि त्यांना नऊ लाख बावीस हजार चारशे सोळा मतं त्यांनी घेत एक विक्रमच केला होता. पण त्यानंतर जर आपण जर बघितलं दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला मात्र चित्र पालटलं होतं, कारण की दोन हजार चौदा साली खासदार म्हणून निवडून आलेल्या प्रीतमताई मुंडे ह्या लोकांना बीडमध्ये दिसल्याच नाहीत. मग पुढं यावेळी आव्हानही मोठं होतं, त्यावेळी देखील राष्ट्रवादीकडून बजरंग सोनवणे हेच रिंगणात होते. त्यांनी तब्बल पाच लाखापेक्षा जास्त मतं घेतली, परंतु त्यांचा तेव्हाही पराभव झाला. पण त्यानंतर प्रीतमताई मुंडे पुन्हा निवडून आल्या, परंतु पुन्हा त्या बीडमध्ये दिसल्याच नाही असं बीडकरांचं मत आहे. ना बीडच्या रेल्वेचं काम पूर्ण झालं, ना बीडच्या पाण्याचा प्रश्न सुटला, ना इथं कुठा मोठा प्रोजेक्ट आला. या सगळ्या गोष्टींमुळं प्रीतमताई मुंडे यांच्यावर बीडमधली जनता प्रचंड नाराज आहे आणि या सगळ्या गोष्टीमध्ये असतानाच त्यांचा खासदार निधी वापस गेला अशा बातम्या येऊ लागल्या. यामध्ये त्या निष्क्रिय आहेत असं देखील म्हणणं झालं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीची निष्क्रिय खासदारांची एक यादी जाहीर झाली आणि त्या यादीत देखील प्रीतमताई मुंडे यांचं नाव होतं. यामुळे इथली न जनता प्रचंड प्रमाणात प्रीतमताई मुंडे यांच्यावर नाराज आहे आणि या सगळ्या नाराजीचा परिणाम साहजिकच पंकजाताई मुंडे यांच्यावर होणार असं अनेकांचं इथल्या मत आहे. आणि यानंतर जर बघितलं तर त्यांचं काम, त्या काय करणार आहेत, काय बोलणार आहेत यावर देखील लोकांचे संभ्रम निर्माण झाले आहेत की दहा वर्षामध्ये त्यांनी काय केलं नाही, आता त्या काय करणार असं त्यांच्यावर आरोप केले जातात. आणि या सगळ्या गोष्टीचा फायदा एकीकडे बजरंग सोनवणे यांनाच होताना आपल्याला दिसत आहे. आता शेवटचं म्हणजे नंबर चारचं कारण, पंकजाताई मुंडे यांचा राजकीय वनवास. दोन हजार एकोणीस साली विधानसभेच्या निवडणुका लागल्या होत्या. त्यावेळी राज्याचं लक्ष हे बीडमधल्या परळी विधानसभा मतदारसंघात लागलं होतं, कारण या मतदारसंघामध्ये पंकजाताई मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे अशा भाऊ-बहिणीची लढाई सुरू होती. या लढाईमध्ये पंकजाताई मुंडे यांना तीस ते पस्तीस हजार मतांनी पराभव स्वीकारावा लागला आणि त्यानंतर त्या राजकारणापासून दुरावल्या. त्या जणू राजकीय पटलावरून गायबच झाल्या असं अनेकांचं मत आहे आणि इथूनच त्यांच्या राजकीय वनवासाची सुरुवात झाली. यामध्ये जर बघितलं तर पंकजाताई मुंडे यांच्या कार्यकर्त्यांना वाटलं की ताईला आता विधान परिषदेवर घेतलं जाईल, परंतु पक्षानं त्यांना विधान परिषदेवर घेतलं नाही. त्यानंतर कार्यकर्त्यांना वाटलं की ताईंना राज्यसभेवर घेतलं जाईल, पण ताईंना तिथेही घेतलं नाही. या गोष्टींमुळे पंकजाताई मुंडे यांचे कार्यकर्ते प्रचंड प्रमाणात हे भाजपवर नाराज होते. आता या सगळ्या गोष्टींमुळे पंकजाताई मुंडे यांनीही राजकीय अलिप्त म्हणजे ते काही काळ सुट्टीवर गेल्या. या सगळ्या गोष्टींमुळे त्यांचा दांडगा असणारा जनसंपर्क मात्र तुटला आणि या गोष्टीचा परिणाम या लोकसभेच्या निवडणुकीत होईल, कारण ते अचानक लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी आल्या आणि उमेदवारही झाल्या आणि या गोष्टीचा परिणाम त्यांच्यावर होणार नाही असं कसं म्हणता येईल असं अनेक जाणकारांचं मत आहे. आणि या जर आपण जर बघितलं तर या सगळ्या गोष्टीचा फायदा हा बजरंग सोनवणे यांना होताना दिसतोय. एक शेतकरी पुत्र, एक विस्थापित चेहरा असं त्यांना म्हणून त्यांना पुढं केलं जात आहे, म्हणून एक वेळ बजरंग सोनवणे यांना संधी देऊ असं बीडकर म्हणताय. आपल्याला काय वाटतं, खरंच बजरंग सोनवणे बीडचे खासदार होतील की पंकजाताई मुंडे? ते आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलसाठी नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.